कार्यक्रमाचे अध्यक्ष देशाच्या व राज्याच्या राजकारणातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे लोकनेते राज्यसभेचे खासदार आमचं दैवत संभाडनी अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांच्यासह उपस्थित या नांदेडचे राज्यसभेचे खासदार आमचे मार्गदर्शक आदरणीय अजितरावजी गोपचडे साहेब आमचे मोठे बंधू मुख्य विधानसभेचे लोकप्रिय आमदार तुषारजी राठोड साहेब या दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक संतुकरावजी हंबरडे साहेब आमचे मार्गदर्शक महानगराध्यक्ष अमरनाथजी राजूरकर साहेब तसेच महिलांचे अध्यक्ष अनिताई चोंडे तसेच माज माधुरावजी पाटील उच्चेकर साहेब तसेच लक्ष्मणरावजी ठक्करवाड माधवरावजी गुरुजी शिवाजी देशमुख बळेगावकर शंकररावजी कंतेवार या विधानसभेचे प्रमुख रामरावजी नाईक राजजी महाराज प्रीतमजी देशमुख हाणेगावकर शिवकुमारजी देवाडे या मंडळाचे अध्यक्ष प्रशांतजी दासरवा माणिकरावजी लोहगावे श्रावणजी पाटील भिरवंडे दीपकजी शहाणे अशोकजी गंधपवार तसेच विठ्ठलजी कुडमुलवार तसेच गणेशजी पाटील शिंपळकर जनार्दनजी बिरादा व कोंडलवाडीमधून आलेले सर्वच आमचे बेजगोवार साहेब उपस्थित सर्वच माजी नगराध्यक्ष सर्व मान्यवर भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे सर्व मान्यवर कार्यकर्ते पदाधिकारी मधून आलेले सर्वच माझे सहकारी बांधव माता भगिनी आमच्या लाडक्या बहिणी मला जाणीव आहे की आपण बराच वेळ या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या रणरंत ऊन आहे आपण मान्यवरांना ऐकायला या ठिकाणी आलेला मला व्यासपीठाला मान्यवरणं एकच या देगलूरबद्दल सांगू असं वाटतं ते म्हणजे हे देगलूर म्हणजे विविधतेचे एकतेम एकतेचं लक्षण आहे या ठिकाणी सामाजिक सलोखा राखून हे राहणारं हे शहर आहे हे गाव आहे इथं प्रेम आपुलकी याला कुठलीच कमी नाही हे असं आमचं हे देगलूर आहे कुठलीही निवडणूक असो त्या निवडणु निवडणुकीच्या नंतर एकमेकांमधले मतभेद मनभेद विसरून एकत्रित येणारं हे आमचं देगलूर शहर आहे देगलूर तालुका आहे आणि त्यासह कुठलाही सण उत्सव कुठल्या धर्माचा राहू हो, कुठल्या जातीचा राहो पण प्रत्येक ठिकाणी एकमेकांच्या सुखदुखाला एकमेकांच्या सहकार्याला येणारं हे आमचं देगलूर तालुका आहे त्यामुळे या देगलूर तालुका व माझी देगलूर बिरळी विधानसभा याचा मला निश्चितपणे कायमस्वरूपी अभिमान आहे साहेब मी फार वेळ घेणार नाही आपल्याला ऐकायला ही जनता आतुर आहे परंतु मला काही गोष्टींवरती या ठिकाणी प्रकाश टाकायचा हा मतदारसंघ कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवरचा मतदारसंघ आहे हैदराबाद है येथून तीन ते चार तासाच्या अंतरावर हो आहे आमच्या इथे बराच मोठा तरुण वर्ग या ठिकाणी आहे परंतु शिक्षणासाठी व नोकरीसाठी त्यांना स्थलांतरित व्हाव व्हावं लागतं परंतु मी या ठिकाणी सर्वांना आनंदानं माझ्या तरुण बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाणसाहेब यांनी माझ्या विधानसभेच्या आधी या राज्य सरकारला सांगून आपल्या मा भारतीय जनता पार्टी व आपल्या राज्य सरकारला सांगून या ठिकाणी देगलूर येथे लॉजिस्टिक हब या ठिकाणी मंजूर झालेला आहे लवकरच त्याचं लँड एक्विझिशन त्याची सर्वे या ठिकाणी चालू आहे व लवकरच आपल्या भागातील हा तरुण बांधव यापुढे हा कुठल्याही शहरामध्ये मोठ्या शहराकडे वळणार नाही याची निश्चितपणे या ठिकाणी दखल ही आम्ही या ठिकाणी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी म्हणून घेत आहोत निश्चितपणे विकासाचे अनेक मुद्दे आहेत माननीय अशोकरावजी चव्हाणसाहेब यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना आपल्या भागामध्ये दोनशे आठ कोटीची कामं रस्त्यांची कामं या ठिकाणी दिलेली होती साहेब ती अनेक कामं आज पूर्ण झालेली आहेत अनेक कामं ही लोकार्पणा आहेत आपण केव्हाही वेळ दिला तर ती कामं ही लोकार्पणाची होऊन जातील काही महत्त्वाचे प्रलंबित असे रस्ते आहेत जे सी आर एसचे असतील ते नॅशनलचे रस्त्याल त्या रस्त्याचे देखील विषय आहेत तेही देखील विषय आम्ही प्रस्तावित केलेले आहेत साहेब लवकरच आपण त्यावरती लक्ष देऊन तेही रस्ते होऊन जातील अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो महत्त्वाचं म्हणजे आगामी निवडणुका लागलेल्या आहेत आज भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद ह्या देगलूर आणि बिलोडी विधानसभेमध्ये साहेब निश्चितपणे आहे मोठ्या संख्येनं या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी होत आहे आज देखील अनेक प्रवेश या ठिकाणी झाले आहेत मागेसुद्धा साहेब देगलूर तालुक्यातील अनेक प्रवेश आपल्या उपस्थितीत आणि खासदार गोचडी साहेबांच्या उपस्थितीत नांदेड या ठिकाणी झालेले आहेत आणि मी आपल्याला सांगू इच्छितो मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला ह्या देगलूर शहरातून पाचशे क्रमांकाची लीड आहे जी लीड आहे आणि ही लीड ही मागची लीड ही कटून ही, ही वाढलेली लीड आहे आपल्या भारतीय जनता पार्टीला प्राप्त झालेली लीड आहे आणि एकूण लीड या विधानसभेमधून भारतीय जनता पार्टी म्हणून त्या ठिकाणी जवळपास पंचेचाळीस हजारच्या वर मताधिकारी या मायबाप जनतेनं आशीर्वाद देऊन निवडून दिला आहे यांचं कायमस्वरूपी अध्यक्ष महोदय मी ऋणी आहे यांच्या कायमस्वरूपी मी सेवेत आहे ही सेवा करण्यासाठी मी अविरत यांच्यासाठी झटेल मी एवढंच कार्यक्रमाच्या प्रस प्रसंगी आपल्याला सांगतो प्रसंग अनेक विषय विकासाचे आहेत निश्चितपणे येत्या आगामी निव नु, निवडणुकांमध्ये अध्यक्ष महोदय आपल्या देगलूर ता देगलूरमध्ये मागे काही सभा झाल्या त्या सभेमध्ये असं विराट स्वरूप निश्चितपणे नव्हतं उलट त्यावेळेस पाऊस पडला आणि लोक त्यावेळेस नाहीशी झाले आणि लोकांनी लोका एक अशी चर्चा केली की हे काही चांगले संकेत असे काही नव्हते परंतु आज आपल्याला ऐकायला या कमळाच्या चिन्हावरती भारतीय जनता पार्टीच्या बाजूने अनेक लोक आज तयार आहेत कालचंच उदाहरण असं आहे काल आमच्या भागातले इच्छुक उमेदवार हे त्यांच्या वॉर्डामध्ये फिरत असताना काही बाया बाहेर आल्या तुम्ही कुठल्या पक्षाच्या आम्ही कमळाकडून हो। आहोत असं म्हटलं तर चालेल चालेल आम्ही तुमच्या उद्याच्या सभेला निश्चितपणे येणार अशा त्या ठिकाणी घोषणा त्या ठिकाणी माता भगिनी दिल्या म्हणजे भारतीय जनता पार्टी कमळाच्या चिन्हाबद्दल आज लोकांमध्ये प्रचंड आकर्षण आहे विश्वास आहे तो म्हणजे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब व राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आपल्या जिल्ह्याचे व आपले आन बाण शान आमचं दैवत अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे या भागाचा विकास होणार अजितजी गोपछडे साहेब यांच्या विकास यांच्या नेतृत्वाखाली या भागाचा निश्चितपणे विकास होणार हा जनतेला या ठिकाणी विश्वास या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी आहे निश्चितपणे या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने जनमत बहुमत निश्चितपणे या ठिकाणी आहे हे निवडणुकांमधून ही मायबाप जनता दाखवून देईलच कारण त्यांनी दिलेल्या उमेदवारापेक्षा आपला उमेदवार हा कैक पटीनं चांगला असणार आहे जो आपण आपण म्हणजेच भारतीय जनता पार्टी या ठिकाणी देणार आहात निश्चितपणे मग जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो मग नगरपालिका तिन्ही नगरपालिका आणि माझ्या विधान विधानसभा मतदारसंघातील नऊच्या नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती गट गण हे निश्चितपणे बहुमताने निवडून येतील मला या ठिकाणी आशा ही ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे सर्व आम्ही परवा सर्व इंटरव्ह्यू घेतले म्हणजे इंटरव्ह्यू म्हणजे जे जे इच्छुक उमेदवार त्यांच्या आम्ही भेटी घेतल्या एका ठिकाणी भरपूर साठ एका वॉर्डातनं अनेक उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत जी भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारी माणसं आज वाढलेली आहेत लोकांची भावना ही भारतीय जनता पार्टीवर असल्यामुळे आज इच्छुक उमेदवारांचे त्या ठिकाणी अनेक अर्ज या तिन्ही नगरपालिका असतील आणि जिल्हा परिषद गट असतील यातून मला प्राप्त झालेल्या आहेत साहेब मी ते आपल्याकडे लवकर सुपूर्त करतो आणि निश्चितच आपण योग्य उमेदवार या भागाचं स्थानिक स्वराज्याच्या विकासाचं एक नेतृत्व एक काम करणारे एक उमेदवार आपण निश्चितपणे देऊन या भागाच्या लोकांना आपण चांगला न्याय देण्याचा प्रयत्न आपण या पुढच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण कराल असं मी आपल्या ह्या जनतेला या ठिकाणी आश्वस्त करतो आणि मी फार वेळ न घेता आपण सर्व मान्यवर ह्या ठिकाणी आलात साहेबांचे मी मनापासून या ठिकाणी मना मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र बोला जय श्रीराम